हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत विड्याच्या पानाचे महत्त्व काय आहे, विड्याच्या पानामधील कोणत्या कोणत्या देवतांचा वास आहे आणि पूजेसाठी आपल्याला विड्याचे पाने दोनच का घ्यायचे असतात, पूजेमध्ये पाने आपल्याला कशी ठेवायची आहेत, ही माहिती आपण सविस्तरपणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून घ्या, अशाने तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. तर तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहू ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण विड्याच्या पानाचे महत्त्व काय एवढे आहे आपण ते पाहणार आहोत. कारण विड्याचे पान हे मंगल, शुद्धता व समृद्धीचे प्रतीक आहे. प्रत्येक धार्मिक विधी, विवाह, संस्कार व पाहुणचारामध्ये आपण विड्याचेच पान आपण वापरत असतो. आयुर्वेदामध्ये पान विड्याचे पान हे पचनशक्ती वाढवण्याचे काम करतो आणि आपले याच्यामध्ये खूप असे गुणधर्म असतात, जसे की जंतुनाशक गुणधर्म पण असतात आणि चेहऱ्यावरील पिंपल्स कमी करणे, मधुमेह कमी करणे, रक्तातील साखर नियंत्रित करणे, अस्थमा आणि श्वास घेणाऱ्यास जर त्रास होत असेल तर त्या लोकांसाठी पण खूप फायदेशीर ठरणार आहे. आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रण करणे, सर्दी, खोकला, कफ कमी करणे यासाठी पण आपल्याला विड्याच्या पानाची खूप आपल्या जीवनामध्ये महत्त्व अस असते. आता आपण पाहूयात या पानामध्ये कोण्या कोण्या ठिकाणी देवांचा वास आहे ते आपण पाहूया. तर पानाच्या टोकास श्री लक्ष्मी देवी असते आणि उजव्या बाजूस ब्रह्मदेव राहत असतात आणि मधोमध सरस्वती देवी राहत असते. डाव्या बाजूस पार्वती देवी राहत असते आणि लहान देठामध्ये महाविष्णू राहत असतात. मागील बाजूस चंद्रदेव राहत असतात. सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वर राहत असतो. पानाखाली मृत्यू देवता राहत असतात. तर पानाखाली मृत्यू देवता राहत असतात म्हणून जेव्हा आपण पान खातो असतो ना तेव्हा आपल्याला बुडाचा भाग काढूनच मगच खायचा असते. तर देठामध्ये अहंकार देवता व दारिद्र्य लक्ष्मी राहत असते म्हणून जेव्हा आपण पान खातो तेव्हा आपल्याला ते देठ काढूनच खायचे असतात. यामुळे विड्याच्या पानात अनेक देवतांचा वास असते म्हणून या विड्याला अत्यंत धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व प्राप्त आहे. तर मग आपल्याला भारतीय संस्कृतीत सर्वोच्च स्थान आहे या विड्याच्या पानाला. आता आपण पाहूया पूजेत विड्याची पाने आपल्याला दोनच का ठेवायची आहेत. आपण कधी बी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असते की दोन पाने ठेवा, दोन पाने ठेवा, असं मी जर दर व्हिडिओमध्ये तुम्हाला पूजा करत असताना सांगत असते. तर त्याचं महत्त्व आपण इथे पाहूया की का ठेवायचे आहेत आपल्याला. एक पान म्हणजे अपूर्णता असते आणि दोन पाने म्हणजेच पूर्णता असतात. म्हणजे एक पान आपण ठेवलं तर ते पूर्ण नसते, दोन पानं आपण ठेवतो तेव्हा त्याला पूर्णत्व प्राप्त होत असते. म्हणूनच देवाला आपण अर्पण करताना आपण नेहमी दोनच पाने आपण अर्पण करत असतो. तर आता आपण दोन पानं ठेवणे म्हणजे त्या दोन पानाचं महत्त्व काय आहे ते पाहू. तर दोन पानं म्हणजे एक पान जे असते ते शिव असते आणि दुसरं जे पान असते ते शक्ती असते. म्हणजे स्त्री आणि पुरुष तत्वाचे एक तत्व असते. तर आपल्याला शिव आणि शिव व शक्ती त्या पानात राहतात किंवा विष्णू व लक्ष्मी किंवा ब्रह्मा व सरस्वती या देवतांचे प्रतीक म्हणून हे दोन पानं असतात. म्हणून आपल्याला दोन पानं हे ठेवूनच आपल्याला कोणत्याही पूजेमध्ये आपण ठेवायचे असतात. तर जेव्हा हे आपण दोन पाने ठेवून सांगत असतो की भक्त आणि भगवंत शेवटी एकात्मतेतच विलीन आपल्याला व्हायचं आहे, असे हे आपल्याला हे दोन पानं आपल्याला सांगत असतात. अशा प्रकारे आपल्याला दोनच पाने ठेवायची आहेत. काही शास्त्रीय पण नियम याच्यामध्ये आहेत, कारण धर्मशास्त्रानुसार देवाला अर्पण करताना नेहमी जोडीनेच पान आपल्याला ठेवायचे असतात किंवा कोणत्याही वस्तू आपण जेव्हा अर्पण करत असतो ते आपल्याला जोडीनेच ठेवायचे असतात. जे देवकार्यामध्ये आपल्याला एकटं पान अर्पण करणे म्हणजेच अपूर्ण असते, म्हणून दोन पानेच ठेवावीत, कारण पूर्णतः शिवशक्ती मंगलमय व समर्पणाचा भाव आपल्याला निर्माण करून देत असतात. मग आता पूजेत पाने आपल्याला कशी ठेवायची आहेत तर आपण ती आता आपण इथे पाहणार आहोत. तर पानाचे टोक आपल्याला पूर्व किंवा उत्तर दिशेलाच आपल्याला ठेवायचं आहे आपण पूजेमध्ये पाने ठेवत असताना. आणि नेहमी आपल्याला हिरवीगार पाने, कोवळी हस्ताकार पाने आपल्याला वापरायची आहेत. पानाचा देठ काढ काढायचा आहे आणि कारण देठात अहंकार व दारिद्र्यलक्ष्मी वास करत असते. आणि पानाचा बुडाचा भाग पण आपल्याला काढूनच देवाला अर्पण करायचा आहे, कारण त्या त्या भागाखाली आपल्याला मृत्यू देवता तिथे वास करत असतात. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत विड्याच्या पानाचे महत्त्व आणि त्याच्यात करणारे वास, आपले देवता वास करणारे कोणकोणते आणि ते आपण का दोन पानं वाहायचे आहेत आणि पूजेमध्ये आपल्याला कोणत्या दिशेला ठेवायचे आहे, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओ बघितले आहोत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्कीच सांगा आणि आपल्या जर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद करते. बाय बाय सगळ्यांना.